तर नमस्कार मित्रांनो, आम्ही दोघंजण चाललेलो आहे. तर नक्की कुठे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आत्ता घरापासून आम्ही निघलेलो आहे, तर पुढं आलेलो आहे. तरी सिरियस रोड आहे मित्रांनो आणि आम्ही चाललेलो आहे मासे खायला. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता सध्या आम्ही आलेलो आहे लाटे येथे इंद्रजित मित्रांनो खानावळ येथे मित्रांनो आलेलो आहे. तर आता सध्या मित्रांनो वेटिंग करत बसलो आहे, बघत बसलो आहे. हे पण नुसतं इकडे तिकडे बघत बसला, त्याला लय खायची तलब झाली. तर फायनली ताटं पिटं आलेले आहेत सर्व, तुम्ही पाहू शकता. आणि ताटं पुसून घेतो मित्र आणि लगेच मित्रांनो तुम्ही मग मित्रांनो बघू शकता कडक फ्राय मित्रांनो मासा आलेला आहे. तर परत मित्रांनो बादलीच आणून ठेवली आपल्यासमोर, किती पण खावा आणि अनलिमिटेड आहे मित्रांनो. फक्त मित्रांनो रस्सा अनलिमिटेड होता, तर मी पण घेतला ओतून, मित्रांनी पण घेतला. आणि आता सध्या मित्रांनो गरम गरम रस्सा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कसली तरी पण मित्रांनो आहे. तर आता म्हणलं कडक मासा आपण पहिल्यांदा घेऊ. तर सहा आलतं पीस मित्रांनो, तर त्याला तीन आणि मला तीन घेतलं. तर खाल्ला तर अतिशय सुंदर मित्रांनो लागला, बेस्ट आहे खायला पण, इतका चविष्ट मित्रांनो मासा आहे ना, खूप भारी म्हणजे कडक मासा. तर खात बसलेलो मस्तपैकी. मग मित्रांनो बसलो की मग परत भाकरी आली, तुम्ही पाहू शकता भाकरी, परत रस्सा, कांदा, लिंबू. आणि मित्रांनी तवर तर काय चालू केलं खायला आणि कसा करतोय बघा, चांगलं लागतंय. मग परत मी रश्यात मित्रांनो आहे ना लिंबू पिळलं, मग लिंबू पिळलं चांगलं लागतं. त्यामुळे मित्रांनो मग परत ट्राय केलं मी कसा लागतो रस्सा. तर रस्सा मित्रांनो ट्राय करतोय मी आणि खाल्ला आणि अतिशय सुंदर लागला, खूप भारी वाटलं खाताना. तर मित्रांनो तुम्ही तर लाटेला आला तर नक्कीच इंद्रजित मित्रांनो खानावळ याला नक्कीच विजिट करा. अतिशय सुंदर मित्रांनो चव आहे आणि कडक मासा तर मित्रांनो इतकी चव सुंदर आहे ना, तर नक्कीच एकदा मित्रांनो आला तर विजिट करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद.